चला, गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आणि एक आता वाटत चालता चालता मला इथे एक गोगलगाय दिसते आणि ह्या गोगलगायचं आपल्याला काय करायचं आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूनं, म्हणजे रस्त्याच्या या बाजूवरनं डाव्या साईडवरून तिला उजव्या साईडला जायचं आहे आणि तिला मदत करायची. तर आपण थोडीशी तिला मदत करूया मित्रांनो. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे. कारण काय होतं मित्रांनो, नुसतं आपण बघतो व्हिडिओ पण सबस्क्राईब करत नाही. कारण एक सबस्क्रायबर हा इतका एका यूट्यूबरसाठी महत्त्वाचा आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला काय अडचण आहे तुम्हाला. तर एक गोगलगाय आहे मित्रांनो, चालतोय त्याच्यामुळे जापा भरतात हा, म्हणताल काय असं होते. एक रस्त्याच्या मधोमध गोगलगाय आहे आणि त्या गोगलगायला आपल्याला बाजूला काढायचं आहे मित्रांनो, म्हणजे पलीकडल्या बाजूला सारायचं. हे काय मोठं काम नाही, पण एक कुठल्या व्हिडिओग्राफरच्या किंवा कुठल्या यूट्यूबरच्या मनात काय येईल सांगता येत नाही. चालता चालता एक ब्लॉग कसा बनेल सांगता येत नाही. <coughs> तर मित्रांनो, त्या गोगलगायला आपल्याला फक्त बाहेर ठेवायचे, तिला तेवढीच आपली एक छोटीशी हेल्प करायची. काय जातं आपलं हेल्प करायला. चला आपण हेल्प करूया तिला. हा रस्ता दाखवल्यानंतर मित्रांनो काय दिसत असेल तुम्हाला, काय वाटतंय? हां, या रस्त्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय? काही दिसत नाही ना. ह्या रस्त्यामध्ये हीच एक कहाणी आहे की आज तुम्हाला मी दाखवणार आहे. जर तुम्ही बारकाईने बघितलं तर मित्रांनो इथंच तुम्हाला एक कहाणी दिसेल आणि ही कहाणी बघितल्यानंतर आणि ही गोष्ट बघितल्यानंतर तुम्ही तिचं जीवन तुम्ही बघचाल की खरंच मित्रांनो म्हणजे हे चाललं आहे काय, हे कशासाठी धडपड आहे. तर एक मित्रांनो गोगलगाय आहे आणि गोगलगाय या मोठ्या रस्त्यातून या कडेवरनं अशीच आता मदत आहे तिथं. तुम्हाला मी झूम करून दाखवतोय आणि तिथं जवळ जाऊन दाखवतोय. कुठं दिसते का बघा, तुम्हाला दिसली? हे बघा, ही गोगलगाय या बाजूवरनं इकडल्या रस्त्यावरनं म्हणजे या कोपऱ्यावरनं इकडल्या कोपऱ्यात तिला जायचं आहे. वाटेत किती वाहनं येतात, किती मोठमोठी वाहनं येतात, तिला मृत्यूची काळजी आहे का? तिला भीती नाही. तिचं टार्गेट आहे फक्त ते एकच, आपण या कडावरून या बाजूला आपल्याला जायचं आहे. आणि मित्रांनो आपण तिला हेल्प करूया. सगळ्यात महत्त्वाची हेल्प आहे की या गोगलगायला आपण हेल्प करू. तुम्हाला आज मी जवळनं दाखवतोय. हे बघा, हे गोगलगाय आहे. काय मित्रांनो असेल कारण तिचं इकडून तिकडे जायचं, कशासाठी धडपडत असेल ती? आपण त्या गोगलगायला हेल्प करूया. तिची मंद चाल तुम्ही बघा आता किती सावकाश चालली ती. आणि तिचा स्पीड बघितल्यानंतर तुम्ही म्हणसाल एवढी स्पीड तिचा आहे. आणि जेव्हा ती चालते ना तेव्हा तिच्या पाठीमागं हे उमटलं जाते. एकदम हळू स्पीडनं चालली ती, बघा ती.
कशासाठी धडपड असेल तिची? जीवनासाठीच ना. तर मित्रांनो, असं जर कुठे वाटेमध्ये साप आले असतील, रस्त्याच्या कडेला कधी कधी गवतातून साप येतात, कधी कधी प्राणी येतात, तर अशा प्राण्यांना वाचवा आणि त्यांना तेवढी तरी मदत करा आणि त्याच्यावर गाडी शक्यतो घालायचा प्रयत्न करू नका. आपण आता काय करूया, तिला एका बाजूला पटकन आपण या कडेवरून त्या कडेला नेऊन ठेवूया. पण जेव्हा आपण तिला टच करू तेव्हा ती गोलवेटोळ करेल. आपण एक काडी बघूया आता कुठेतरी. चला, काडी दिसली, आपण एक छोटीशी काडी घेऊ आणि ही गोगलगाय आहे, आपण तिला पकडायचा प्रयत्न करू आता, म्हणजे एका साईडला तिला नेऊया. चला, पण ते पूर्णपणे तिला आधी बघून घ्या कशी आहे गोगलगाय. तिला पुढे दोन शिंग आहेत. तिची सौम्य चाल बघा कशी चालते आणि या स्पीडनं ती या टोकाला जायची, तिचं टार्गेट आहे. लांबून आलेली आहे, एकदा परत दाखवतो तुम्हाला कुठून आलेली आहे ती, दिसते का? या बाजूवरनं इथपर्यंत निम्म्या रस्त्यात आली. हा रस्ता आहे बघा, तुम्हाला दाखवतो, हे बघा या रस्त्यात आहे आणि या रस्त्यातून तिला या बाजूला जायचं आहे. आपण तिला मदत करूया. चला, एक काडी पुढे तिच्या ठेवूया आणि जेव्हा ती काडीवरती चढेल तेव्हा आपण तिला उचलूया. तर काडीवरती चढते ती, चढते आता वर. तिला मला वाटतं कदाचित आपला आवाज येत नसेल. आपण उचलायचा प्रयत्न करू, धरूया तिला. कथा त्या गोगलगाईची. चला, ती पडेल कदाचित. आपण तिला आता या बाजूला सोडली, रस्त्याच्या या बाजूला नेऊन ठेवली, थोडीशी आणखीन लांब ठेवूया. आणि तिला आपण हेल्प केली, सगळ्यात महत्त्वाचं आहे, तिला आपण हेल्प केली आणि ती आता पलीकडे जाईल. पण मित्रांनो, जेव्हा मी तिला उचललं ना तेव्हा तिचे शिंग जे आहेत ना ते सगळे आतमध्ये घेतलेत, ते शिंग काय त्याचे दिसत नाहीत. आता जेव्हा ते स्वतः चालायला चालू करेल तेव्हा तिने शिंग तिची बाहेर काढली, त्या बघा दिसली. तर अशी गोगलगाय मित्रांनो. चला, आपण त्या बिचाऱ्याची एक मदत केली, थोडीशी छोटीशी हेल्प केली, आपण काय केलं नाही. मित्रांनो, ठेवलं तिला बाजूला, तिची ती लाईफ, ती एकटीच होती, दुसरं कोणी नव्हतं जोडीला. ग्रुप असला तर ग्रुपला बी आपण ठेवलं असतं सगळ्या त्यांच्या रस्त्याच्या पलीकडल्या बाजूला, पण ती एकटीच होती, एकटीलाच आपण बाहेर ठेवले. एक जीवदान वाचवले छोटंसं, नाहीतर मोठं मोठा रस्ता मोठा आहे, पाठीमागं दिसतोय तुम्हाला. रस्त्यावरून वाहनं येतात जातात, कितीतरी गोगलगाय रस्त्याच्या कडेला असे किडे मुंगुळे कितीतरी मेलेले असतात चाकाखाली जाऊन.
पण काय आहे जीवन, काय आपण तिला वाचवलं. हे एक काय का असणार, पण तिची छोटासा जीव आहे, तिचा जीव लहान असला का तरी जीवच आहे तो. आपण ते जीव वाचवला तिचा आणि पलीकडल्या बाजूला ठेवले. असंच तुम्ही पण कुठं काय असेल तर प्राण्यांना, मुख्य प्राण्यांना शक्यतो वाचवत जा. साप जरी आला तरी गाडी थोडं अलीकडे थांबवत जा. काय काय जण सापावरनं गाडी घालतात, असं करू नका. चला, व्हिडिओ कसा वाटतो? व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.